नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या भावानं आज उच्चांक गाठल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, सोन्याचे भाव जे रोज 50, 100, 200, 300, 500 रुपयापर्यंत कमी होत होते, त्या सोन्याच्या भावानं आज अक्षरशः 2-2 हजारापर्यंत मजल मारल्याचं पाहायला भेटतं. अचानक सोन्याच्या भावामध्ये बदल का घडले हे आपण जाणून घेऊया आणि यानंतर मात्र 18, 22, 24 कॅरेटचा आज रोजीचा भाव पाहूया. मित्रांनो, एक मुडीज नावाची कंपनी आहे जिनं अमेरिकेची क्रेडिट रेटिंग कमी केली आहे. AAA वरून AA1 वर आणलेली आहे. यामुळे मात्र अमेरिकेची आर्थिक स्थिती जी आहे थोडीशी साधारण झाली आहे. यावरच मात्र अमेरिकन डॉलरची कमकुवत स्थिती आपल्याला पाहायला भेटते. या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा परिणाम म्हणून मुंबईमध्ये 21 मे 2025 रोजी 24 कॅरेट सोन्याचे दर प्रतिग्राम 97,420 वर जाऊन पोहोचले आहेत मित्रांनो. म्हणजे एका दिवसात 2400ची वाढ झालेली होती. मुडीजने अमेरिकेचे रेटिंग कमी करणे आणि यानंतर अमेरिकेची डॉलरची कमकुवतता, जागतिक आर्थिक अनिश्चितता या गोष्टीचा सोन्यावर चांगलाच परिणाम झालेला आपल्याला पाहायला भेटतो. चला जाणून घेऊया आज 18 ते 24 कॅरेट सोन्याचा भाव फलक काय आहे. मित्रांनो, वजन 1 ग्राममध्ये कालचा दर होता 7,127, आजचा दर आहे 7,302. यानंतर मात्र फरक आपल्याला 180 रुपयाचा पाहायला भेटतो. वजन 8 ग्राममध्ये 57,016 रुपये कालचा दर होता, आजचा दर आहे 58,456. 8 ग्राममध्ये आपल्याला जाग्यावरच 1440चा जे आहे भाव वाढ पाहायला भेटते. 10 ग्राम म्हणजे 1 तोळा सोनं 71,270 रुपयाला कालचा दर होता, मात्र आजचा दर 73,070 रुपये आहे. म्हणजे 18 कॅरेट सोन्यामध्ये 1800 रुपये आपल्याला वाढलेले पाहायला भेटतात. 22 कॅरेट सोन्याचा भाव फलक बघूया. 1 ग्राम सोनं 8,709 रुपयाला आहे, तर आजचा दर आहे 8,930, म्हणजे 221 रुपयांनी वाढ झालेली आहे. यानंतर मात्र 8 ग्राममध्ये 69,672 रुपये कालचा दर होता, तर आजचा दर आहे 71,440. 1768 रुपयाची सोन्याची वाढ आपल्याला 8 ग्राममध्ये पाहायला भेटते. यानंतर मात्र 10 ग्राममध्ये 87,090 रुपये कालचा दर होता, यानंतर आजचा दर आहे 89,300. इथे आपल्याला 2210 रुपयाचा सोन्याचा उलटफेर म्हणजेच 2210 रुपये सोन्याचे वाढलेले पाहायला भेटतात.
24 कॅरेटमध्ये वजनी 1 ग्रॅम कालचा दर होता 9501 रुपये, तर आजचा दर आहे 9742. 241 रुपयांनी 1 ग्रामी शुद्ध सोनं वाढलेलं आहे. यानंतर मात्र 8 ग्राममध्ये 76,008 रुपये कालचा दर होता, तर आजचा दर आहे 77,936 रुपये. फरक आहे 1928, म्हणजेच 1928 रुपयांनी सोनं वाढलं आहे. 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा 95,010 रुपये कालचा दर होता, तर आजचा दर 97,420. म्हणजे मित्रांनो, 2410 रुपयांनी प्रति सोनं वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. यानंतर आपण चांदीचे आजचे दर बघूया. मित्रांनो, दिनांक 21 मे मध्ये चांदीचे आजचे दर आहेत. 1 ग्राम कालचा दर होता 98.40, तर आजचा दर 100. म्हणजे चांदीही आपल्याला वाढलेली पाहायला भेटते. फरक आहे 2 रुपये. मित्रांनो, एक तोळ्यामागं चांदीचा कालचा दर 1148.67, आजचा दर आहे 1175.79. म्हणजे एक तोळा चांदी 27 रुपये प्लस 12 पॉईंटने वाढल्याचे आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र 1 किलो चांदी 98,396, 2272 रुपयाने चांदी वाढल्याचे आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, सोनं आणि चांदीमध्ये अचानक इतका मोठा दोन दोन अडीच अडीच हजाराचा बदल जे आहे आपल्याला आजच्या दिवशी पाहायला भेटत आहे. त्याचे कारण मी सांगितल्याप्रमाणे जागतिक अस्थिरता, डॉलरची कमकुवत स्थिती, औद्योगिक स्थिती आणि अमेरिकेचं झालेलं नुकसान. मित्रांनो, सोन्या आणि चांदीचे रोजचे अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.